लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय. राहू दे, राहू दे, काय टेन्शन नको.
कुसुम रामदास वामन.
काय नाव?
कुसुम रामदास वामन.
कुठे राहते?
त्यांचीच मी पत्नी.
त्यांचीच पत्नी आहेत का? आता ते तर म्हणतात अमोल कोल्हे कसं आहे असं निवडून दिलं पाहिजे.
हो. बाई बाई माझा आता एवढं काय परिचय हो, आता आपल्याला सांगायचं.
तुला काय वाटतं? म्हणजे तुमचे पती म्हणतात म्हणून त्यालाच त्यांनाच मतदान करायचं असं आहे काय?
नाही, तसं नाही, पण आता कोणाचं कसं असतं, कोणाचं कसं मत, वेगवेगळे नवरा बायको.
उमेदवार माहिती का कोण आहे शिरूर लोकसभा मतदार खासदारकीला?
नाही माहिती मला.
नाही माहिती.
नाही, मला काय माहिती.
बघा, अजून एक व्यक्ती भेटला, त्यांना उमेदवारच माहिती नाहीये.
नाही.
काय चाललंय? लोकांपर्यंत पोहोचले का नाही तुम्ही अजून?
नाही, हा, पोचायला पाहिजे.
पोहोचायला पाहिजे ना. या मावशीने येऊन भेटा तुम्ही, यांना माहिती नाही कोण उमेदवार आहे. आपण अजून काही लोकांना विचारू. शिरूर लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार सध्या चर्चेत आहे, शिवाजी आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे.
हा.
या दोन व्यक्तींना कुठं बघितलंय का?
नाही, दोघांनाही बघितले तसं. हा, बघितले दोघांनाही पण.
बघितलंय का? एवढं बरं झालं बघितलंय.
हा, माहिती आहे, पण कोण उभं आहे हे माहित नव्हतं असं आहे.
आपण पुढच्या ना आता हे दोघ जण उभे राहणार आहे.
दोघे उभे राहणार काय मग आता?
हा, मत काय करत दोघांना पण द्यायची?
नाही, अमोल कोल्हेला सध्या माझं मत आहे.
अरे बाप, अमोल कोल्हे. अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
हा.
सांग. आपल्या भागामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागली खासदारकीची, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? यावर्षी कुणाचं पारडं जड राहील?
अमोल कोल्हे.
असं डायरेक्ट का? का बरं?
जाहिरात पहिली आहे ना अगोदर अमोल कोल्हे.
जाहिरात बघून कोण मतदान करतं काय? काम बघून करण, कर्तृत्व बघून करून, काहीतरी बघून तर करण ना, डायरेक्ट जाहिरात बघून.
काय काम काम काय तू अमोल कोल्हेचं काय काम आहे पाच वर्षामध्ये?
काय वाटतं तुम्हाला?
काय काम आहे?
हा.
ओके, तू लागला लगेच सांगायला.
तुम्ही इकडे या, इकडे या.
नाही नाही, मला सांग ना, पाच वर्षांनी एकदा अमोल कोल्हे आला इथं या गावाला भेट द्यायला, काय काम आहे त्याचं मला सांग तू.
इथं नाही येऊ दे, पण तो तिकडून काम करतोय.
तिकडून काय काम केले तुमच्या पिंपळवंडीसाठी?
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वळसे पाटील ये.
हा बरं बरं, यांचं म्हणणं आहे वळसे पाटील, पण वळसे पाटील उमेदवार नाहीयेत, आढळराव पाटील उमेदवार आहे सध्या. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय काम केलं पाच वर्ष? पाच वर्षात एकदा भेटायला आला पिंपळवंडीला.
तुम्ही मला मी आलो का बोलायला सुरुवात करा, तसं नाही
नाही, खरं सांगा तुम्ही, पिंपळवंडीत पाच वर्षांनी एकदा आला तुम्ही, आहे का नाही उमेदवार आहे का नाही? मग तुम्ही सगळी चौकशी केली पाहिजे का नाही?
डॉक्टर अमोल कोल्हे असं म्हणतात की त्यांनी बायपाससाठी प्रयत्न केला, बैलगाड्यासाठी प्रयत्न केला,
अहो नाही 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 नाही, हे ज्यांनी केले ना ते बाजूलाच राहिले ना, तुम्ही नका मोठेपणा सांगू.
पण तरी पण ते म्हणतात, मी नाही म्हणत, त्यांची पॅपलेट छापलंय, एकोणीस हजार कोटी रुपये रस्त्याला आणले
नाही नाही, ते जरी म्हणत नाही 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 नाही, ते जरी म्हणत असेल ना ते हे मान्य नाही ना जनतेला.
त्यांना. आता त्यांच्या पेपलेटवर छापलंय का तीन वेळा संसद रत्न भेटला त्यांना.
हा, ते भेटू द्या, आम्हाला मान्य आहे. पण ते कामाच्या बाबतीत कुठं काम आहे त्यांची दाखवा नाही पिंपळवंडी जुन्नर.
बरोबर हे म्हणतायत की हा, मी त्यांच्या जातो, हे बाबा म्हणतायत की त्यांची कामच नाही आपल्याकडे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काम तर नाहीच, पण करतील ना आल्यावर काम.
कधी आता परत पाच वर्ष द्यायची का त्यांना?
मी येतो ना तिकडे तुमच्याकडे, मी येतो मी येतो ना परत तुमच्याकडे.
नाही नाही, त्यांना अजून परत नाही नाही, परत अजून पाच वर्ष द्यायचे.
एकदा जेवलं म्हणजे दहा वेळा जेवावं नाही लागत, एकदा जेवण असतं.
नाही नाही, हा हा भाग वेगळा आहे, पण मला एक सांगा ना, तुम्ही तुम्ही आतावर मतदान केलंय, बरोबर आहे का?
हम्म. हा हा
मग गेल्या पंधरा वर्ष शिवाजी आढळराव पाटलांना दिले होते.
हा
शिवाजी आढळराव पाटील पंधरा वर्ष म्हणजे अशी कोणती शाश्वत कामं केली?
नाही नाही, काम केलेली आहेत त्यांनी.
एक काम सांगा त्यातलं.
हा, नाही नाही, पिंपळ हे याला पिंपळेच्या आमच्या पिंपळेश्वराला याला मग काय हे त्यांच्याच याच्यातून हे झालेलं आहे. असं नाही, ज्यांनी काम केलं त्याला काम केलंच म्हणा. काय माझं म्हणणं आहे, ज्यांनी तुम्ही ना तुम्ही दोन पात्र जेवायला घातलेत ना, ते जेवायला घातलेच म्हणा.
नाही नाही नाही, अवांतर आहे, अवांतर का मग मुद्द्यावर बोलू ना, मुद्द्या मुद्द्यावर बोलू, मुद्दे.
ऐका ऐका, आहो ऐका, मुद्द्यावर येऊ ना, मुद्द्यावर का आढळराव पाटलांनी ही कामं केलेलीच आहेत.
पंधरा वर्षात त्यांचा आरोप आहे अमोल कोल्हेंचा, बैलगाडा का चालू नाही झाला मग
हा, मग कोणी अहो त्यांनीच केलाय हे, तुम्ही आता हे म्हणताय.
असं ते म्हणतायत.
हा हा, कोणी केलेलं आहे?
हा, का म्हणतात मग असं का झालं?
हा, बैलगाडा शर्यत आढळरावनीच चालू केलेली.
मग बायपास का नाही झाले पंधरा वर्षात?
इतका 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 इतके दिवस का लागले होते? हे जर अं, अमोल कोल्हेच म्हणायचं तर इतके दिवस का लागले होते?
आता दो दोघंही व्यक्ती होतात, आम्ही पण कागदोपात पुरवठा केलेला आहे, कागद आमच्याकडे पण आहेत, आम्ही पण पुरवठा केलाय कागदांचा.
नाही नाही, मी म्हणणारच ना, मी बी म्हणणार आणि तुम्ही बी म्हणणार.
त्यांनी भाषणं पण दाखवली लोकसभेतली, अमोल कोल्हेंनी भाषणं पण दाखवली सोशल मीडियावर.
दाखव दाखवली ना, दाखवली ना. मी दररोज ना दररोज दररोज बातम्या बघत असतो.
हा.
दहा वाजल्यापासून तर बारा वाजता तर मी बातम्याच ऐकत बसत असतो.
हा. बाबू एवढ्या कशा काय बातम्या होत्या? कोणत्या कोणत्या बघतात?
मला मी मी बातम्याच ऐकतो.
मग काय होईल देशात? देशाचा विचार करू चालू, तुम्ही एवढी बातम्या होत्या, देशात कुणाचं सरकार लागेल?
देश देशाचा विचार देश देशात विचार करायचं म्हणलं ना तर आता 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 मानतात ना का फक्त शरद पवारांना मानतात, नाही तर ही बात ऐका ऐका ना ऐका ना, आमचं आमचं म्हणणं ऐका ना.
देशात कुणाचं सरकार लागेल? शरद आता एका बाजूला शरद पवार या गोंधळ. हा हा
आताची आत्ता का शरद पवार हे जुने जाणते राजे, आम्ही तरी त्यांना म्हणू काय आम्हाला का बुवा अमोल कोल्ह्यांना नाही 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 आ- आहे ना आहे ना आहे ना, आम्हाला मान्य आहे ना, आहेच ना, आम्ही म्हणतोच ना आहे.
हा. मग शरद पवार साहेबांच्या गटामध्ये आढळराव पाटील का नाही गेले?
पण पण कसं आहे का अमोल कोल्ह्यांनी काय टिकून धरलं का शरद पवार हे टिकून धरले, त्याच्यामुळं अमोल कोल्ह्यांना आम्ही किंमतच देऊ आणि मानच देऊ.
त्या गटात का नाही गेले मग? तुम्ही मतदान कोणाला करणार आता?
आम्ही अमोल कोल्हेला मतदान करणार. हे शरद पवारांमुळं बर का, शरद पवारांमुळं, पवार साहेबमुळं, कोणामुळं? पवार.
मानलं तुम्हाला मी, मी तुमच्या समोर हात जोडतो.
हा पवार. हा,
आतापर्यंत आढळराव पाटलांचं गुणगान गायलं आणि आता होतं की आम्ही अमोल कोल्हेला मानतोय.
नाही नाही काम नाही नाही काम नाही नाही आम्हा हा मत मतदान का करायचं, का करायचं का एक स- शरद पवार जे आहे ना का हे एक महाराष्ट्रातला एक जाणता राजा म्हणून हे अमोल कोल्ह्यांना मतदान.
डेंजर आहे. हा खरे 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 खरे. मलाही घाम फुटला होता आता पाच मिनिटात. मला वाटत होतं आता काय होते पुढे, आता हे काय होऊ शकते ये ते तरी पण.
नाही कसं ऐका ना, कसं कसं ऐका का तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ना त्यांना विसरू नका.
हा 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 मग आढळराव पाटलांनी गद्दारी केली तुम्हाला म्हणायचे का?
हा हा मग ते आम्हाला म्हणायचं ते का आम्ही ना आम्ही का पवार साहेबांना जे मानतो ना शेतकऱ्याचा राजा,
हा आढळराव पाटलांचा निर्णय चुकला की बरोबर आहे आताचा?
ऐका, आता तर चुकलेलाच आहे.
त्यांनी काय बदल करणं गरजेचं? अजून सुद्धा वेळ आहे.
आज नाही नाही आता नाही बदल व्हायचा ना, नाही व्हायचं आता, नाही व्हायचं.
हा? नाही व्हायचा?
आणि
तुम्ही आपण थेट सांगू इथून दादा, तुम्ही थेट सांगा आढळराव पाटलांनी काय करायला पाहिजे, सांगा डायरेक्ट सगळ्यांना.
आढळराव पाटलांनी बदल करून घेतला पाहिजे ना कशात तरी, म्हणजे त्यांनी इकडेच हे करायला पाहिजे.
कशात इकडे यायला पाहिजे नव्हतं.
हो.
लक्षात ठेवा, ही मत मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत, जाणून घ्या नक्कीच. दादा,
आणि बरं का, हे पवार साहेब आहेत ना, त्यामुळं हे अमोल कोल्ह्यांना मतदान करणार आम्ही.
विजय कुणाचा निश्चित?
अमोल कोल्ह्याचं.
धन्यवाद. मी आता जातो, मी आता निघणार आहे. मी निवेदन आजपासून सोडून देणार आहे, मलाच कळत नाही काय चाललंय ते. बघितलं पाहिजे. नमस्कार, काय नाव तुमचं?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हा, माझं नाव विठ्ठल.
तुमचं काय नाव आहे? तुम्ही यावेळेस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार आहे माहिती आहे तुम्हाला?
ते नाही माहित.
नाही माहिती. धन्यवाद तुमचं पण धन्यवाद. आता जातो पुढे, आम्ही पुढे बघू काय होतंय ते. चला.